Hello friends, good morning. Sudarshan चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कसे सर्व? मस्त मजेत ना? मी मस्त आहे. आता सकाळचे वाजले आहेत 9. हे बघा, मी पिते चहा. चहा चहा पिते. सकाळी उठल्या उठल्या पहिला चहा लागतो ब्रश करून. 9 वाजले ते बघा, बाहेर बघा, बाहेरचं व्ह्यूज बघा. कसं आहे व्ह्यूज? मस्त आहे ना? तरी आज ऊन पडलं, मध्ये 2 दिवस ऊनच नव्हतं. कबूतर, नुसतं कबूतर घाण करत असतात आमच्या गॅलरीमध्ये. हे बघा, हे बघा कबूतर सगळी गॅलरी घाण करून ठेवतात. सगळीकडे घाण शीच करून ठेवतात गॅलरीमध्ये पण, खिडकीमध्ये, कपड्यावरती, सगळीकडेच. आज माझी प्रिन्सेस झोपली आहे, 9 वाजेपर्यंत झोपली. आता सुट्टी आहे क्रिसमसची, त्यामुळे ती झोपली. थोड्या वेळाने उठेल, मग नाश्ता वगैरे बनवेल. आता मला पहिला सकाळी सकाळी चहा लागतो. मी ब्लॉग तरी जास्त बनवत नाही, पण कधीतरीच बनवते. मला ब्लॉग बनवायचा खूप कंटाळा येतो, नेहमी नेहमी नाही बनवत. हे बघा, आता सकाळ सकाळी पण काय करू उठून लवकर, सुट्टी आहे ना, सुट्टी असल्यामुळे तर आराम 2-4 दिवस. 31च्या नंतर स्कूल चालू होणार आहे. तुम्हाला चहा प्यायला आवडतो? कशामध्ये चहा पिता तुम्ही? कपात का फुलपात्रामध्ये? मला तर फुलपात्रामध्येच आवडतो चहा प्यायला. हे पक्षी किती त्रास देतात. कबूतरचा आवाज, पक्षीचा आवाज. गॅलरीमध्ये नुसतं कबूतरचंच राज्य चाललेलं असतं. हे बघा दोघं, हे बघा बघा, किती पण हाकलू दे, दिवसभर जातच नाही ते, जातच नाही. कसे ना असं कबूतरचा नुसतं वैताग आहे ना इथं, दिवसभर कबूतर, किती पण मारू द्या ते जातच नाही, तिथेच येतात. चला, दुपारी मी बाहेर जाणार आहे, त्याच्यानंतर मला स्वयंपाक करायचा आहे, घराचे कामं करायचे आहेत, खूप कामं पडलेले आहेत मला. माझी प्रिन्सेस कधी उठते काय माहिती, तिला नाश्ता द्यायचा आहे, मला जायचं आहे हॉस्पिटलमध्ये, चेकअपसाठी जायचं आहे तिला. याच्यानंतर हे पक्षी का ओरडतं सारखं सारखं किरकिर करायला लागले किती वेळचं. कधीपासून ऐकते मी. 8:30 वाजता, 8:30 वाजता उठले मी. हे बघा आवाज सारखं ओरडत आहे. चला जाऊ दे, आता मी चहा घेते. या चहा प्यायला गरम गरम अद्रकचा चहा केला मस्त. टेस्ट थोडी वेगळी लागायला चहाची. असं मी नेक्स्ट व्हिडिओ टाकेल. चला, मला खूप काम आहेत, आता जायचं आहे हॉस्पिटलला, तेव्हा नंतर व्हिडिओ टाकेल. चला बाय.